कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणातील युवक युवतींसाठी मोठी संधी निर्माण झाली आहे. टाटा टेक्नॉलॉजीज आणि महाराष्ट्र सरकारच्या संयुक्त विद्यमाने रोहा शहरात प्रगत कौशल्य प्रशिक्षण केंद्र उभारले जात आहे. या प्रकल्पाचे भूमिपूजन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आणि खासदार सुनील तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतेच पार पडले. हा प्रकल्प 120 कोटी रुपये खर्च करून उभारला जात असून या केंद्रात दरवर्षी 3000हून अधिक विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. कोर्स विनामूल्य असून खास करून आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारख्या आधुनिक तंत्रज्ञानावरती आधारित असेल. या कार्यक्रमाला आदिती तटकरे, डॉक्टर उदय सामंत, अनिकेत तटकरे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. सुदर्शन केमिकल कंपनीत काम करणाऱ्या 300 ते 400 महिला कर्मचाऱ्यांचे उदाहरण देत अजितदादांनी स्थानिक महिलांच्या योगदानाचे कौतुक केले. राज्यात 9 सेंटर उभारण्यात येणार असून रोह्यातील हे पहिले केंद्र असेल. हे प्रशिक्षण केंद्र बायपास रोडवरील नगरपालिकेच्या भूखंडावरती उभारले जात आहे. या उपक्रमामुळे कोकणातील विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानावरती आधारित दर्जेदार शिक्षण आणि चांगल्या नोकरीच्या संधी प्राप्त होतील असा विश्वास अजितदादांनी व्यक्त केलाय.
टाटा समूहाने आपण सर्वजण दाखवत असलेल्या सामाजिक बांधिलकीची जाणीव माझी रायगडची जनता, रोह्याची जनता आणि महाराष्ट्रवासीय कायम त्या बाबतीमध्ये लक्षात ठेवतील अशी खात्री मी या निमित्तानं बाळगतो. पुन्हा एकदा सर्वांचे मी इथं आल्याबद्दल तुमचं सर्वांचं स्वागत करतो, आपले आभार मानतो आणि CIIIT उभारणीच्या कार्याला मनापासून शुभेच्छा देतो.
औद्योगिक वसाहत रासायनिक प्रकल्पाची या सगळ्या परिसरामध्ये आहे. सबंध कोकणपट्टीमध्ये पाताळगंगा असेल, उमादेवीच्या परिसरामध्ये काम करतात, तो विभाग असेल रसायनीचा, माझा रोह्याचा विभाग असेल, पलीकडचा महाड असेल, लोटे परशुराम असेल, खेरडी चिपळूण तालुक्यातील असेल, हे सगळे रासायनिक प्रकल्प कोकणामध्ये आले. एवढ्यासाठी त्या रासायनिक प्रकल्पातून निर्माण होणारं जे काही पाणी असेल ते सगळं पाणी खाडीमध्ये किंवा समुद्रामध्ये सहजगत्या सोडता यावं म्हणून सबंध राज्यभरातली रासायनिक प्रकल्प हे आपल्या सगळ्या परिसरामध्ये कोकणामध्ये आहे.
टाटा इन्स्टिट्यूटकडून उपलब्ध होत असणाऱ्या, बांधण्यात येत असणाऱ्या Centre for Invention, Innovation, Incubation आणि ट्रेनिंग म्हणजे CIIIT याचं भूमिपूजन समारंभासाठी ते आपल्या सर्वांच्याच आदराखातर या ठिकाणी उपस्थित राहिले. खरं तर टाटा संचलित असणारं हे कौशल्यवर्धन केंद्र हे आपल्या राज्यामध्ये साधारणपणे सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यामध्ये 8-9 जिल्ह्यांमध्ये तयार केलं जाणार आहे आणि मला आज मनापासूनचा अभिमान आहे की प्रायोगिक तत्वावर पायलट प्रोजेक्ट म्हणून 8 ते 9 जिल्ह्यांमध्ये हे होत असताना त्या पहिल्या यादीमध्ये आपल्या रोहा आणि रायगडचा समावेश आहे. याचा एक विशेष आनंद आणि अभिमान हा निश्चितपणाने मला या निमित्ताने व्यक्त करावासा वाटतो.